ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी तसेच कर्ज वाटप करून सहकारी क्षेत्रात उत्तम कार्य व्हावे याकरिता स्थानिक सहकारी सोसायटी स्थापन करण्यात येते. तालुक्यातील सर्वात मोठी समजल्या जाणाऱ्या टाकवे विविध कार्यकारी सोसायटीच्या अध्यक्षपदी तानाजी गुनाट यांची बिनविरोध निवड झाली असून ग्रामदैवत पोटोबा महाराजांच्या मंदिरात यावेळी नारळ वाहण्यात आला. टाकवे विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थेच्या चेअरमॅनपदी तानाजी गुनाट यांची निवड होताच गावात एकच जल्लोष करण्यात आला. वडगाव मावळ येथील सहकारी निबंधक कार्यालयात झालेल्या विशेष सभेत ही निवड प्रक्रिया पूर्ण झाली. यावेळी निवडणूक अधिकारी म्हणून राकेश निखारे यांनी कामकाज पाहिले.